करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूरमध्ये महानगरपालिका क्षेत्रात 100 कोटी रस्त्याच्या कामाचा गाजावाजा करून कामाला सुरुवात झाली आणि ज्यावेळी वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींनी सांगितलं यापैकी 4 रस्ते पूर्ण झालेत, 5 रस्ते पूर्ण झालेत आणि मग आम्ही त्या रस्त्यांचा सर्वे केला आणि अतिशय धक्कादायक बाब म्हणजे कोणताही रस्ता आजपर्यंत पूर्ण नाही आहे. आणि त्याचबरोबर जे काही रोडचे क्रॉस सेक्शन असतात, जे रोड डिझाईन करत असताना त्याचे जे काही क्रॉस सेक्शन आहेत त्या डिझाईनमध्ये वेगवेगळे कंटेंट्स आहेत, त्या कंटेंटचा वेगवेगळ्या पद्धतीचा थर आहे, हे सगळ्याच्या सगळं क्वालिटीशी संबंधित येतं आणि याच्यामध्ये जर काही कॉम्प्रोमाइज करायचा प्रयत्न केला तर क्वालिटी बिघडते आणि रस्त्याचं लाईफ राहत नाही. त्याचबरोबर कोल्हापुरातली एक पद्धत आहे, रस्ता झाला की 2 ते 2.5 महिन्यामध्ये त्याला युटिलिटीसाठी उकरायचं. अशा पद्धतीचा रस्ता नवीन झाला आणि उकरला तर त्याचंही लाईफ सापडत नाही, त्याचंही लाईफ चांगल्या पद्धतीनं राहत नाही. या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून महापालिकेशी आम्ही सातत्यानं भांडतोय की या 100 कोटी रस्त्यांचे दर्जे अतिशय चांगले व्हायला पाहिजेत आणि त्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना घेऊन आम्ही रस्त्याच्या क्वालिटीची प्रत्यक्ष जागेवर जाऊन तपासणी केली होती. त्यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे आजच्या मीटिंगमध्ये आम्ही रिपोर्ट्स मागितले त्यांच्याकडं, त्याच पद्धतीने त्यांच्या कामाचं प्लॅनिंग, जसं की रस्ते सेक्शन 4 आहे याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय जर तुम्हाला रस्ता करायचा असेल तर संबंधित डिपार्टमेंटच्या महानगरपालिकेच्या सगळ्या डिपार्टमेंटची एकत्र मीटिंग घ्या. कुठं उकरायला लागणार आहे का, कुठं युटिलिटी शिफ्टिंग करावं लागणार आहे का, कुठं गॅस पाईपसाठी खोदावं लागणार आहे का, या सगळ्याची माहिती घेऊन आधी ते काम पूर्ण करा, त्याच्यानंतर गटर पूर्ण करा आणि मग रस्ता पूर्ण करा. अशा पद्धतीच्या गाईडलाईन दिलेल्या असून सुद्धा हे बरोबर उलट केलं जाते. आधी रस्ता पूर्ण वाइंडिंग करून घ्यायचा, मग तो पाईपलाईनसाठी उकरायचा, मग गटरसाठी उकरायचा, पुन्हा वेगवेगळ्या कारणासाठी ते युटिलिटी शिफ्टिंगसाठी उकरायचं. अशा पद्धतीमुळं कोल्हापूरमध्ये गेल्या 10 ते 15 वर्षामध्ये जे जे रस्ते झालेले आहेत त्याचं एकही लाईफ, एकही क्वालिटी आता व्यवस्थित राहिलेली नाही. म्हणून आग्रहानं आज आम्ही मीटिंग घेतली, अधिकाऱ्यांना या प्रश्नाचा जाब विचारला, त्याच्यावर अधिकाऱ्यांनी समझोत्याची भूमिका घेत इथून पुढच्या काळामध्ये 16 पैकी जे 11 रस्ते शिल्लक आहेत त्या 11 रस्त्यांसाठी आम्ही प्लॅनिंग करू. आम्ही डिपार्टमेंटचे लोक घेऊन बसतो, त्याच्यामध्ये आम्ही जाहीर नोटीस काढू की 3 वर्ष पुन्हा रस्ता उकरणार नाही, अशा पद्धतीची आम्ही क्वालिटी करून देऊ. आणि त्याच्या संदर्भातले जे काही शिफ्टिंगचे भाग असतील ते आम्ही नोटीसद्वारे लोकांच्या डोळ्यासमोर आणून देऊ. आणि अशा पद्धतीनं या अधिकाऱ्यांच्या बरोबर सकारात्मक चर्चा झालेली आहे. आणि आम्हाला अधिकाऱ्यांना एक आवर्जून सांगणं आहे की कोल्हापूरमध्ये हे जे काही 100 कोटीचे रस्ते आहेत, हे येणाऱ्या पूर्ण झाल्यानंतर 3 वर्षामध्ये तुम्ही कोणत्याही कारणासाठी जर उकरले तर मात्र आम्ही सोडणार नाही. आम्ही आंदोलन तर करूच, पण त्याची जी काही पेनल्टी आहे ती अधिकाऱ्यांकडनं वसूल केली जाईल, अशा पद्धतीचा इशारा सुद्धा आज आम्ही आजच्या मीटिंगमध्ये दिलेला आहे. आणि पुढच्या काळामध्ये पुन्हा 15 दिवसानंतर याच्यावर आमची पुन्हा एकदा फॉलोअप मीटिंग असेल, त्याच्यामध्ये पुढची भूमिका डिक्लेअर केली जाईल.